नंतर देत.
शालेय शिक्षण.
स्टार्ट. <laughs> म्हणना, अरे म्हणना.
आज झाकळलेल्या नभातून अस्तित्वाचं जाणीव जगाला करून देणाऱ्या कर्तव्य हे जन्माने नाही तर स्वतःच्या मनगटाने साधता येते. शून्यातून स्वतःचे अस्तित्व निर्माण करणारे प्रदीपचंद्र असे शिवाजीराजे भोसले त्यांची जयंती आज घराघरात, गावागावात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी केली जाते. एवढंच नाही तर जगातही अनेक विद्यार्थी त्यांच्या गामी गावा या विषयावर पीएचडी करतात. मात्र खेदाने म्हटले जाते की आपलंच वैभव, आपलंच सोनं आपल्याला ओळखता आलं नाही. आजही शालेय पुस्तकात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती कोणी सुरू केली तर लोकमान्य टिळक हे लगेच उत्तर देणार. मात्र त्या अगोदर महात्मा फुले यांनी रायगडावर समाधी शोधून पाहिली, जयंती साजरी केली, हे कुणी हे कुणी सांगणार नाही. पहिला पोवाडा महात्मा फुलेंनी लिहिला हे मात्र सांगणार नाही. फुले शिवाजी महाराजांना गुरु मानतात हे सांगणार नाही, कारण वरचढपणा असो. मग हे शिवाजी महाराज कोण, आपण त्यांची जयंती साजरी का करतो किंवा का साजरी करावी हेही एवढंच महत्व. त्यासाठी आपल्याला भूतकाळ डोकवावे लागेल, कारण इसवी सन बाराशे पासून आपल्यावर जुलमी अनिष्ट अशा मुस्लिम सुलतानाचे अशा मुस्लिम सुलतानाचे राज्य होते.
किती वाजले मावना?
नोकदार मात्र आपण त्यात आपले काही धीट शहाणे वतनदार देशमुख वासरात लंगडी गाय शहाणी सारखंच हे पण या अन्यायात या अन्यायात सहभागी ठीक आहे का, बाकी ते लावत गेलं.
हा.
अशी गत थोडक्यात सांगा अशी गत थोडक्यात सांगायचं झाल्यास जीवन स्वाभिमान नावाची गोष्ट नव्हती. अशाच कालखंडात अशाच कालखंडात सोळाशे सत्तावीस ला जिजाऊच्या पोटी शिवबाचा जन्म जिजाऊच्या पोटी शिवबाचा जन्म झाला. शुद्ध बीजा पोटी रसाळ गोमटी आईचा गुणी संपन्न. लहानपणी शिव लहानपणी शिवरायांना दाटपट्ट्या तलवार चालवणं शिकवल्या. मग जिजाऊ का मग जिजाऊ का नाही शिकवणार? जिजाच्या हाती जिजाच्या हाती पाळण्याची दोरी तीच जगाचा उद्धार करी. म्हणूनच महाराजांचं स्वराज्य झालं. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद विशाल. यानंतर.